नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारता आले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष हा काळ सुरू झालेला आहे. या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यात कधीही पितृदोष होणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. मग आपल्याला आपल्या जीवनात दुःख, संकट, अडचणी यांना सामोरं जावं लागतं. म्हणून पितृपक्षामध्ये नियम पाळले पाहिजे. आता ते कोणते नियम पाळायचे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया आणि त्या चुका आपल्याकडून होऊ नये यासाठी ही माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा पितरांसाठी असा मानला जातो. गणपती बाप्पांचे दिवस संपल्यावर दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष हा काळ सुरू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पितृ पंधरवाड्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणे निषिद्ध मानलं जातं, म्हणजे त्या करू नये असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजीही घ्यायला पाहिजे. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं असतं. पूर्वजांच्या आत्मेला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी, श्राद्ध आपण करत असतो. या काळामध्ये आपल्याला पितरांना खुश ठेवायचं असतं. त्यासाठी काही नियम मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पितृपूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे पंधरा दिवस खूप विशेष मानले जाते, म्हणूनच याला पितृपक्ष असं म्हटलं जातं. पितृपक्षामध्ये पितृ हे या पृथ्वी तलावर कावळ्यांच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्याही प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठ्या कुठल्या तरी रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियमांचं हे पालन करायचं आहे. दर अमावस्या पौर्णिमा तिथीला तुम्हाला सांगत असते की पितरांना आपल्याला या ठिकाणी दिवा लावायचा असतो. पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो. अमुक एक तिथीला आपल्याला पितरांचं स्मरण करायचं असतं, कारण पित्र यांच्यामुळे आज आपण आहोत हे कळालं. म्हणून ते नसते तर आपण आज काहीच नाही. आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं आहे त्याचे आम्हाला उपकार आहेत. म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते. त्यांचा उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात.